हाय, मी अपेक्षा, सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. तर आज आहे ना अश्विनी ताई येणार आहे घरी. तर त्यांना खूप दिवसांपासून बोलवलं होतं, मग ते आज येणार आहे. तर आहे ना चिकन करायचं आहे आज. मम्मीची चालू आहे स्वयंपाकाची तयारी आणि सकाळपासूनच आज कस्टमर चालू झालेले आहे, त्याच्यामुळे ना मी कस्टमरच करत होते. तर मी आता मम्मीला स्वयंपाक पण करू लागते आणि माझं पण आवरायचं आहे. तर चला, मला आहे ना आता माझी तयारी करायची आहे, म्हणजे आवरायचं आहे. तर मम्मी नाही तर माझा टॉप रिपेअर करते आहे. तर तो खूप मोठा होत होता मला, त्याच्यामुळे ना फिटिंग आणि ते केलं आहे त्याला. आणि मी माझी तयारी करते. मग भाजीला फोडणी पण द्यायची आहे. मम्मी भाकरी करीन तोपर्यंत मी भाजी बनवाल. तर आता आवरून घेते मी पहिले. माझं आहे ना आता आवरलेलं आहे आणि ना मी ना आता भाजीला फोडणी देणार आहे आणि मम्मी भाकरी बनवणार आहे. तर इथं मस्त चिकन शिजलेलं आहे आणि इकडं पातेलं पण ठेवलेलं आहे तापायला. तर आता मी भाजीला फोडणी देते मस्त. आणि ते दुपारूनच येणार आहे, त्याच्यामुळे ना आम्ही मस्त दमादमाने स्वयंपाक करतोय. आता 12 वाजले, ते बोलले 1 वाजता येणार आहे. आणि क्लासच्या मुलींना पण सुट्टी दिलेली आहे आज, त्याच्यामुळं आम्हीच आहे घरी आणि कस्टमर पण चालू आहे. तर आता फक्त भाजी आणि भाकरीच बाकी, भात आणि ते पण झालेलं आहे. मम्मी ना फिक्क चिकन बाजूला काढून ठेवते.
वीरा जरासा खात असले तर मग त्याचं
मी आता भाजीला फोडणी देते. गॅस कमी कर बरं.
काही नाही एवढं, पण बारीकच आहे.
एक नंबर मसाले तळू का हे काळा मसाला तळू?
ते मस्त, हां हा घे परतून चांगलं.
कांदा आणि खोबरं दळून ठेवले आधी, ते परतून घेते तेलामध्ये. मी ना आता मेकअप करते. नेमकी मला कस्टमर आलं मेकअपसाठी आणि अश्विनी ताईन त्यांना यायला पण वेळ होता. तोपर्यंत माझा मेकअप पण झाला करून. तर सायडर मेकअप होता हळदीसाठी. आणि इकडं मम्मी मला हेअरस्टाईलसाठी मदत करते, लेअर काढून देते, कर्ल करते मी बॅक साईडनी हेअरस्टाईल.
बाहुलीच पाहिजे पण आता.
बघते आता.
आता बाहुलीच पाहिजे.
किती छान केस आहे ना वीरा तिचे.
खराब झाले अहो.
त्याच्यावर हेअरस्टाईल करत
हा, हेअरस्टाईल प्रॅक्टिस.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
शिकवायला.
ती रडल ना बाबू, तिला हानती तू. अयो.
मार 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 तिला.
मार तिला.
अयो.
नको, रडल ना ती.
डोळ्यातून.
हे का आता हायड्रा फेशियल?
हा, हायड्राचं मशीन आहे.
भारी.
मस्त इक्विपमेंट.
आम्ही ना आता जेवण करायला बसलोय. वीराचं पण जेवण चालू आहे, ती खेळते पण मस्त.
खाती भात.
इकडे सायलन ते बसले.
अयो. तिला म्हणायचं नाही, तिला आयो म्हणल्यावर लय रडल.
वीरा.
ते बघ वीरा, तुझं गिफ्ट आहे ना, आपण फोडू ना.
वीराचं गिफ्ट आहे बरं का.
अच्छा.
काय गिफ्ट दिलंय?
ते घराच्या वेळेस आणून ठेवलं, घरभरणीच्या वेळेस, पण यायलाच नाही भेटलं मला आता.
हो,
मी इतका काय काय मध्ये बनवून घेतलं, ते बनवून केलं, पण ते यायलाच नाही.
अरे वा, किती छान आहे.
लागून जाते का?
परत लागेल बरं तिला.
फ्रेमच बनवली बाई डायरेक्ट.
हा, तेव्हाच बनवून घेतलं पण.
हे बघ वीरा.
वीरा, बघ रे कोण आहे तिकडे.
फोटो कुठून घेतला हा?
इन्स्टा.
दिला असता ना मग.
तिला घालून द्या ना लगेच.
वीरा.
लगेच लगेच घालायला तिला बरं.
लगेच घालायचंय. नाही नाही, लगेच
लगेच
छान आहे ना.
घालायचंय तो. फेकून दिल ती ना.
दीदीनं काय घेतलं तुला वीरा?
पाहिलं तर तिने घालायचा नवीन ड्रेस.
कोण दिलं ते तुला?
घ्या बरं घालायला.
किती छान आहे ना.
चला, आपण ड्रेस घालू.
चल.
चालेल. हा, ते नुसतं
कपडे घालायला तर लय रडती, रडायला नाही लागायची ना.
वीराने नवीन ड्रेस घातला.
अरे अरे, थांब, थांब, रिवर्स नको घेऊ आता. आय चा हा, टु, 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 टु. चा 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 चा.
येईल ना परत बरं का.
आला खाली खाली उभं धर ना त्याला. त्याला उभा.
अय्यो अय्यो, नवीन ड्रेस.
गालाला हात लावायचं विसरली नाही का ग? कशी म्हणायची, गालालाच हात लावून देते मग.
हा, बोट पकडून राहायचं.
हो दादू.
मी ना आता फेशियल करणार आहे, Hydra facial.
हा.
तर चला, आता आपण मस्त फेशियल करू.
प्रोग्राम सेट असतात.
सगळं इथं आहे त्याच्या स्क्रीनवरती.
हा तेच ना. हा तेच ना, स्क्रीन आहे त्याला मोठी.
काही वाटतंय का?
नाही.
माझी मास्क बघून
मास्क लावायचं. त्याच्यात पूर्ण लाईट आहे, LED नाही, LED light आहे, सगळ्या कलरचे.
हसायला ब्ल्यू कलरची ना. तिला नुसतं ती याचा नाद लागलाय
त्या डमीचा डमी.
काढून घे शिकती.
डमीचा.
फरक दिसन बघा आधीच्या फेशियल केल्यानंतर.
इकडे बघ, इकडं, इकडे बघ, इकडे.
बिफोर आफ्टर करायला पाहिजे होता ना.
मम्मी बघ, मम्मी.
आहे ना आपल्या गाडीचा फोटो, मग व्हिडिओ काढेल आपण डायरेक्ट.
कोण मम्मा.
आम्हाला सांगायचं आहे बरं का, आम्ही काढायचं. आता हे कोणतं?
स्क्रब नॉर्मल.
स्क्रब.
नको.
फक्त हाणायचंय, बाकी नाही करायचं दादू. लय प्रयोग आहे तिचे ना बाई.
अच्छी अच्छी.
अरे बाप,
आनंद.
किती आनंद झाला पाहिजे तिला.
थांब बरं का. हे मम्माने काय लावलं ग? मम्माने काय लावलं चेहऱ्याला?
घेऊन जाते खेळायला.
तुला घ्यायचं का ते?
आता रडू राहिली.
चाल.
हा, आता घे.
आता चाल.
हा, बाय, बाय. बुर, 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 बुर.
चाल चाल.
इकडे इकडे बघा, इकडे. हा.
चल बाहेर जायचं.
जायचं, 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 जायचं. बाहेर जायचं. बघितलं का? बाहेरच सवयच लागली.
आता मम्मी ते डायरेक्ट रेझर नसते, थ्री ब्लेड रेझर नाही का त्यांनीच मग.
वॅक्स झालं, फेशियल झालं, वॅक्स झालं.
फेशियल झालंय, वॅक्स झालंय.
आता काय राहिलं?
फेशियल झाल्याच्या नंतरचा चेहरा म्हणजे काहीच नाही लावलेलं चेहऱ्याला असंच.
बा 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 बा.
तर आम्ही ना रामाची मूर्ती बघायला चाललोय.
दादू, दादू, पाणी आण रे, एक ग्लास भरून प्यायचं.
तर रामाची मूर्ती बसवली आहे, तर एक चक्कर मारून येतो आम्ही सगळे.
हा, भूक लागली गो, भूक लागली बाई.
बापून लांबून दिसत, तिकडून
अहो,
रामाची मूर्ती म्हणजे मूर्तीच आहे.
नदी एकदम भारी दिसते.
बाप, इतकं सुंदर आहे, असं वाटतं किती पावा ते.
छान बनवले.
आम्हाला उभं राहावं लागेल. एक काढते घेते
फोटोशूट.
फोटोवर.
वीरा भारी पाहायला भेटलं ना.
एकदम मस्त मूर्ती बसवलेली आहे. लांबून तर लय मोठी दिसते ती, लय लांबून दिसते ती, कारण भरपूर मोठी ना ती, त्याच्यामुळं.
उंच आहे ना ग.
आम्ही ना आता रामेश्वर मंदिरात आलेलो आहे,
नाही बरं का, पिंड लगेच आतमध्ये
इथूनच दर्शन घे.
सुट.
विसरलो सगळं आपण.
एकदम मस्त. तर आम्ही ना आता घरी आलेलो आहे आणि घरी आल्या आल्या कस्टमर पण चालू झाले होते. मम्मीने कस्टमर केले. तर चला, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye, good night.